आम्हाला काय म्हटलं, 2 दिवस तुम्ही जागा दुसरीकडे बघा.
अरे, आयुक्त साहेबांना, मॅडमांना बोलवा, त्यांचा शब्द ऐकू आम्ही, त्यांना बोलवा.
अरे, विजय सर क्या बोले थे? उधर करेंगे, अमुक करेंगे, अमुक करेंगे, काय झालं?
नाही, टेकाळे साहेबाला तर त्यांनी पण तेच आहे ना, त्या टेकाळे.
मध्ये जाऊन काढून घे ना, बोल ना.
भरू का?
नाही नाही
येते आता.
बाटली फेकू नका रे.
माझा मोबाईल अरे लहान जल्दी रे.
खाली पहिले गाड्यामध्ये भरायचे, आता खाली टाकताय.
अरे, खाली मी बघू राहिलो, ट्रॅक्टरचे ट्रॅक्टर आणून राहिले, इथे खाली करून राहिले. अरे, गाड्या भरून टाकू आम्ही. माझ्या एक बी गाडीमध्ये येऊ दे ना, इथे लोक राहतात काय?
अरे, आम्हाला इतका त्रास होतो यार, काय सांगू? अरे, नुसतं आजारी पडताय, माहिती का? आम्ही नाही.
तुम्हाला थोडी बोलतो भाई, आम्हाला माहिती म्हणून तर बोललो. हे काय आहे? ये क्या है? नीचे डायरेक्ट गाड़ी यहाँ पे खाली कर रहे तुम नीचे.
सर, गाड़ी नहीं है, नीचे खाली करना.
अरे, तो क्या
अरे, इधर मेरे को रुको ना, तुम रुको ना फिर.
हैवान थोड़ी रहती है यहाँ पे. तुम्हारे घर के पास डालो तो तुम ऐसा.
हम भी काम
अरे यार, वही सब वही बोल रहे, हम किसको बोलने का?
आयुक्त के पास भी जाएंगे तो भी यही बोलने लगी मैं काम करती.
हमको बोलेंगे सर, हम भी यहाँ उतना ही करेंगे ना.
तो कौन बोल रहा तुमको? उसका नाम बोलो. हमारे इच्छे क्या दुश्मनी, क्या उससे दुश्मनी?
ऊपर से हमको कंपनी वाले बोल रहे हैं.
कंपनी वाले ते भी कर्मचारी. अरे भाऊ, आम्ही तुझ्याशी थोडी भांडण आहे यार माझं. अरे, मी काय म्हणतो, अरे मी थोडी तर तुला सांगेन ना यार. काही बोललो नाही रे भाऊ मी त्याला तेच.
दादा, एक सगळं.
भरपूर साहेब येऊन गेले, आयुक्त साहेब आले काय, इधर कुछ नहीं हुआ. तुम्ही फोन करा. नाही मॅडम, बोला बोला, ऐकून घ्या एक मिनिट, एक मिनिट थांबा. एक मिनिट थांबा किरण भाऊ, त्यांचं काय म्हणते ते ऐकून घ्या. एक मिनिट, एक मिनिट थांबा ना. बोला बोला.
अरे लारका बेड़ा आयुक्त ने बताया वहाँ कि इसी गाड्या डायरेक्ट खाली करके जावे, तो वो काही के आयुक्त गाड्या खाली होतच नाही म्हणे, एका गाडीतनं दुसऱ्या गाडीत शिफ्ट होतात.
अरे मागे आयुक्त आला, 15 दिवसात खाली करतो म्हणे, दुसरीकडे शिफ्ट काही नाही, 6 महिने होऊन गेले. मेलेले कुत्रे खाली कचरा टाकताय.
काय होईना, काय करते नी? लाल गाडी चालेल तो उन्हा का राव साहेब संग बोलणं करते नावाला.
नमस्कार, मी डॉक्टर गौरी खैरनार, नेहरू हाऊसिंग सोसायटीमध्ये राहते आहे. गेल्या काही वर्षापासून इथे कचरा डेपो यांनी आणून ठेवलेला आहे नगरपालिकेच्या जागेवर. मेलेले कुत्रे, सडलेला वास सगळा इथे सगळ्यांना येतो आहे. कॉलनी एरिया आहे, खूप त्रास होतोय सगळ्यांना. डास यावर्षी इतके जास्त झालेत, सगळ्यांना खूप वैतागलेत. काही लावलं तरी फरक पडत नाही त्या डासांना. लहान लहान पोरं येत आहेत, सगळ्यांच्या तब्येतीत फरक पडतोय. तर आमची मागणी आहे की इथून कचरा डेपो हलवावा आहे.
माजी नगरसेवक सुभाष जगताप. माझ्या प्रभागात नेहरू हाऊसिंग सोसायटीमध्ये नवरंग पाण्याच्या टाकीजवळ जवळजवळ 2 ते 3 वर्षापासून कचरा संकलन करून इथे गाड्या भरल्या जातात आणि ही रहिवास वस्ती असल्यामुळे यांना वारंवार बऱ्याचदा मी सूचना दिलेल्या आहेत आणि लेखीही दिलेला आहे की या कचऱ्यामुळे नागरिकांना खूप त्रास होतो. बऱ्याच वेळा यांनी सांगितलं की थोडे दिवस आहे करून देऊ, थोडे दिवस आहे करून देऊ, परंतु आज जनतेचा उद्रेक झालेला आहे आणि त्यांनी आज हा रस्ता बंद केलेला आहे, जेणेकरून प्रशासनाला त्यांची जी समस्या आहे ती या प्रशासनाला कळायला पाहिजे.
काय मागणी नेमकी नागरिकांची?
तर हा कचरा डेपो जे जो कचरा संकलन करून इथे ज्या गाड्या भरल्या जातात त्या या रहिवासी एरिया असल्यामुळे इथे भरू नये अशी या नागरिकांची मागणी आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर ही कारवाई करून इथला कचरा हलवावा हीच प्रशासनाला माझी या प्रभागाचा माजी नगरसेवक या निमित्ताने नात्याने माझी कळकळीची विनंती आहे.
आज दिनांक 28 मार्च रोजी नवरंग पाणीच्या टाकीजवळ सर्व जनता इथे उभी आहे, इथले नागरिक इथे उभे आहेत. हा कचरा डेपोचा जो प्रश्न आहे हा वारंवार प्रशासनाला कळवला गेलेला आहे की इथे या कचरा डेपोमुळे प्रचंड प्रमाणावर दुर्गंधी वाढलेली आहे. आज तर इतकी गंभीर परिस्थिती आहे की मी पत्रकार बांधवांना सांगतो की तुम्ही याच्या आधी शूटिंग करा, तिथे आज जनावरंसुद्धा मेलेली अशी गंभीर परिस्थिती आहे. म्हणजे इथल्या लोकांनी जगावं की मरावं इतकी गंभीर परिस्थिती आहे. आणि इथला ठेकेदार जो आहे, इथला ठेकेदार हा इतका हरामखोर आहे, त्याला वाटतं की त्याचं काही वाकडच कोणी करू शकत नाही. इथे नगरसेवक साहेबसुद्धा आहेत, साहेबांनी सुद्धा वारंवार याच्यावर पाठराखा केलेला आहे, पण प्रशासन काहीच करायला तयार नाही. आज नागरिक इतके प्रक्षोभक झालेले आहेत की इथल्या गाड्या आज अडवल्या गेलेल्या आहेत. इथल्या गाड्याच फोडल्या जातील. JCBचे चावी आम्ही काढून घेतलेली आहे. प्रशासनाला आम्ही आव्हान करतो की ही शेवटची त्यांना आम्ही वॉर्निंग देतो की आज दिवसभरामध्ये एक सुद्धा गाडी इथून जाणार नाही. ही आमच्या सगळ्यांच्या भावना आहेत. ह्या भावना आयुक्त मॅडमपर्यंत पोहोचाव्या अशी आमची आपणास विनंती आहे.
धुळे ग्रामीणचे आमदार
हेमलता प्रमोद बिर्ला.
बोला बोला.
मच्छरांमुळे आम्ही इतकं भयंकर पूर्ण कॉलनी एरिया आणि सगळीकडे सगळे लोक त्रस्त आहेत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत, सकाळी तोच प्रॉब्लेम, दुपारी तोच, रात्री, संध्याकाळी झोप उडून गेलेली आहे. अगदी झोपच नाही आम्ही लोकांना. अगदी म्हणजे हे कचऱ्याचं नको आहे आम्हाला इथे. हे सगळं बंद करा इथून. हे गावाच्या बाहेर असतं, असं याच्यामध्ये कॉलनी एरियामध्ये नसतं हे. जरी प्रशासनाची जागा असेल तरी पण नाही, गावाच्या बाहेर करायचं हे जे काय आहे ते. इथे नको आहे आम्हाला, पूर्णपणे बंद पाहिजे हे. अगदी नागरिक त्रस्त आहे, बिमार होत आहे अक्षरशः, दवाखाने आणि हे चालू आहे सगळ्यांचे. नको पाहिजे हे आम्हाला इथे.